मुंबईमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही.
एकट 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 एकच पर्व. सरकारने जी आर काढला. जी आर काढल्यानंतर सरकार ओबीसींना शांततेचं आवाहन करतंय. ते सांगतंय की तुमच्या आरक्षणाला मी हक्क आरक्षणाला कुठल्याही पद्धतीचा धक्का लागू देणार नाही. सरकारच्या या भूमिकेकडे ओबीसी म्हणून तुम्ही कसं बघताय?
मला सांगा, हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टने सांगितलं कुणबी आणि मराठा हे वेगळे आहेत आणि हा हायकोर्ट सुप्रीम कोर्टच्या आदेशाला डावलून शासनाने जी आर जर काढला असेल तर खरोखरच तेवढ्या तज्ज्ञ लोकांनी जर जी आर काढला असेल तर गेले तीन दिवस शासन हे स्पष्ट का करत नाहीये की हा ओबीसी आणि कुणबी एक आहे का वेगळा आहे? आणि या जी आरच्या शेवटच्या पॅराग्राफमध्ये तुम्ही जे काय लिहिलंय ते या महाराष्ट्राला कळू देत ना. सगळे सोयऱ्याचा काय विषय होता? सगळे सोयऱ्याच्या पुढे जाऊन नातेवाईक तुम्ही एक ऑब्लिक चिन्ह टाकता कुणीचे किंवा म्हणजे मी एक ॲफिडेविट लिहून दिलं की हा माझा जातीचाच आहे, हा मी कुणबी आहे म्हणून हाही कुणबी आहे. मी ॲफिडेविट दिलं की एक छोटी कमिटी गावातली पाटलाच्या प्रभावाखाली काम करणारी तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक यांची कमिटी ती देणार आणि त्या पातळीवर अरे इतकी हीन परिस्थिती आली. अरे महाराष्ट्रातला वंचित विशेषतः भटका समाज कित्येक वर्षापासून अनुसूचित जमाती एस टीचे आरक्षण मागतोय. त्यात वेगवेगळे समाज आहेत, बेचाळीस जमाती आहेत भटक्या, त्यांना तुम्ही अशा प्रकारचा त्यांना भटक्याचा दाखला देण्यासाठी साठ साठ वर्षाचे पुरावे मागता आणि इथे एका एफिडेविटवर काम होतं. म्हणजे लक्षात घ्या, हे झुंडशाहीचं उत्तम उदाहरण आहे आणि मुंबईला ज्यांनी वेठीस धरलं त्याच्यावर गुन्हे दाखल तर झालेच पाहिजेत. सामाजिक सुरक्षितता ज्यांनी फैलवली त्याच्यावर गुन्हे दाखल.